नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. तर आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, याचे पूर्ण जे इफेक्ट आहेत, sideeffect आहे, डोसेस आहे, तुम्हाला या टॅबलेट्स कशा यूज करायच्या आहेत आणि जर तुम्हाला डॉक्टर प्रिस्क्राईब करत असतील तरी पण तुमच्या कोणत्या आजारावर लिहून देत आहे, हे पण सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. या टॅबलेटचा जे sideeffects आहेत, याची कंपनी, प्राइसिंगपासून आपण याचा पूर्ण रिव्ह्यू पाहणार आहोत. सो फ्रेंड्स, आज आपण Zerodol p टॅबलेटबद्दल बोलत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला 2 कंटेंट कॉम्बिनेशन मिळून जातात. याच्यामध्ये तुम्हाला ॲसिक्लोफेनॅक मिळते 100 mgमध्ये आणि याच्यामध्ये दुसरं तुम्हाला पॅरासिटामॉल मिळते 325 mgमध्ये. तर या टॅबलेट जे आहे, डॉक्टर तुमच्या कोणत्याही प्रकारचे दुखणे असो, तुम्हाला जर मार लागलेला वगैरे असेल, हातपाय वगैरे दुखत असतील, सूज असेल एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी किंवा तुम्हाला खूप जास्त ताप आलेला असेल, तापेमधले जे पण दुखणे असतील सगळ्यांना कमी करण्याचं काम करतो. तुमचे जे हातपायांचे वगैरे दुखणे असतील, जॉईंट पेनचे दुखणे असतील, बॅक पेनचे दुखणे असतील, सगळ्यांना कमी करून तुरंत तुम्हाला आराम देण्याचं काम करतो. खूप जास्त डोकेदुखी वगैरे असेल तरीही थांबवतो. दात वगैरे दुखत असेल, कोणत्याही प्रकारच्या दुखण्याला कमी करून पटकन आराम देण्याचं काम ही टॅबलेट तुमच्यासाठी करत असते. याच्यामध्ये तुम्हाला 2 कंटेंट कॉम्बिनेशन मिळतात. याच्यामध्ये तुम्हाला ॲसिक्लोफेनॅक मिळते. ॲसिक्लोफेनॅक जे आहे अँटी ॲनाल्जेसिक औषध आहे, जे तुमच्या अशा केमिकल मॅसेंजर्सला ब्लॉक करत असते, जे तुमच्या ब्रेनपर्यंत दुखण्याचे जे संकेत असतात ते पाठवण्याचं काम करत असते. तर या ज्या टॅबलेट्स आहेत तुम्हाला आराम देत असतात आणि तुमच्या जर एखाद्या पर्टिक्युलर जागेची मुवमेंट वगैरे व्यवस्थित होत नसेल, जसं आपल्या हातपाय वगैरे दुखायला लागले की हातपायांची मुवमेंट करणं, हलवणं वगैरे आपल्याला थोडंसं अवघड जातं, खूप जास्त पेन्स होतात, तर सगळ्या पेनला कमी करतं आणि तुरंत तुम्हाला आराम देण्याचं काम या टॅबलेट्स तुमच्यासाठी करत असतात. आता याच्यामध्ये तुम्हाला पॅरासिटामॉल मिळतं. सगळ्यांना माहिती आहे, अँटीपायरेटिक आणि अँटी ॲनाल्जेसिक कंटेन आहे. तुमच्या तापेला तुरंत कमी करतं आणि क्वांटिटी जी आहे ती म्हणजे बऱ्यापैकी आहे. तुमच्या तापेला आरामशीर कमी करून टाकेल. जर तुम्हाला खूप जास्त ताप असेल तर तुमच्या तापेला कमी करून तापेमध्ये होणारे जे पण दुखणे असतात, अंगदुखी, डोकेदुखी, हातपाय वगैरे गळून जातात, सर्व दुखण्यांना कमी करून तुरंत राहत देण्याचं काम करत असते. पूर्णपणे ॲडल्टमध्ये यूज होते. लहान मुलांपासून या टॅबलेट्सला लांब ठेवायचं आहे. लहान मुलांमध्ये अजिबातच या यूज करायच्या नाही आहेत. हे एक पेन किलर कंटेन आहे दोन्हीही, तर तुम्ही जास्त वेळेसाठी पण याला यूज नाही करणार आहे, कारण खूप जास्त लांब आणि जास्त वेळेसाठी याचा यूज केला की तुम्हाला sideeffect वगैरे दिसून येतील आणि सोबतच जे इंटरनल ब्लिडिंग वगैरे होते, किडनी फॅल्युअरसारखे पण याच्यामध्ये खूप जास्त धोकादायी sideeffect दिसून येतात. तर खूप जास्त वेळ वापरायचं नाही आहे, महिना 2 महिने कंटिन्युअसली वापरायचे नाही आहे. जोपर्यंत तुमचं दुखणं आहे 2-3 दिवस वापरलं की तुम्हाला ते बंद करून टाकायचे आहेत, तर त्यामुळे खूप जास्त वेळ घ्यायचा नाही आहे. प्रिस्क्रिप्शन पण जरुरी आहे, डॉक्टरला विचारून जर घेत असाल तर खूप बेस्ट गोष्ट आहे, पण जर तुम्ही घरात ठेवून या घेत असाल तरी पण याच्याबद्दलची माहिती तुम्हाला असणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आता याच्या साईड इफेक्टबद्दल बोलून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला उलटी होऊ शकते, पोटदुखी असू शकते, मळमळ होऊ शकते, भूक थोडी कमी लागू शकते तुम्हाला आणि तुम्हाला ॲसिडिटिक प्रॉब्लेम्स वगैरे पण दिसू शकतात. जर तुम्हाला पर्टिक्युलर एखाद्या औषधाने वगैरे ॲसिडिटी होत असेल किंवा मग तुम्हाला रेग्युलरली ॲसिडिटी होतच असेल, काहीही खाल्लं की ॲसिडिटी झाली, अशा लोकांना गोळ्यांपासून सुद्धा खूप लवकर ॲसिडिटी होते. तर अशा लोकांनी ही टॅबलेट घेण्याच्या 10 मिनिटं अगोदर कोणतीही अँटॅसिड घ्यायची आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओज चेक केले तर खूप तुम्हाला अँटॅसिड्स मिळून जातील ज्या सुटेबल असतात घेण्यासाठी.
तुम्ही घेऊ शकतात. आणि जर तुम्ही डॉक्टरकडे जातात तर डॉक्टरांना जरूर सांगायचं आहे की तुम्हाला ॲसिडिटी वगैरे गोळ्याने होत असते. तर ॲसिडिटीची गोळी घेणे खूप जास्त गरजेचे आहे आणि प्रयत्न करायचा आहे की तुम्हाला ह्या टॅबलेट ज्या आहेत त्या जेवणासोबतच घ्यायच्या आहेत, म्हणजे की जेवण झालं की 2 मिनिटांनी घ्यायचे किंवा जेवणासोबत घेतलं तरीही चालतं. तर तुम्ही ही टॅबलेट जर उपाशीपोटी घेतली की तुम्हाला अपच वगैरे, पोटदुखी, गॅस वगैरे बनायचं पोटामध्ये अशा प्रकारचे प्रॉब्लेम दिसून येतील. तर त्यासाठी या टॅबलेट जे आहे प्रयत्न करायचे आहे तुम्हाला जेवणासोबतच घेतल्या जातील. याने झोप आणि चक्कर दोन्हीही येऊ शकते. तर तुम्ही कुठे बाहेर जात आहात तर ते याला घेताना थोडंसं खबरदारी ठेवायची आहे. ड्रायव्हिंगच्या वेळेस घेताना सुद्धा स्वतःवर लक्ष ठेवणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये पॅरासिटामॉल एक कॉमन कंटेन आहे. तुम्ही जर हातपाय वगैरे दुखायची गोळी घेत असाल किंवा सर्दीच्या वगैरे गोळ्या घेत असाल, पॅरासिटामॉल कॉमन कंटेन आहे, ॲसिटामिनोफेनला पण सूट सेम होतं. तर तुम्ही दोन्हीही कंटेन याच्यासोबत घ्यायचे नाही आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यासोबत कोणत्याही प्रकारचं सर्दी खोकल्याचं औषध वगैरे घ्यायचं नाही आहे. असं केल्याने सुद्धा डबल डोस होऊ शकतो. कंटेन्स चेक करून घ्यायचे आहे. पॅरासिटामॉल सगळ्यांमध्ये असतं, तर डबल डोस होऊ नये आणि त्याने झालेला त्रास जो आहे तो खूप जास्त होतो. तर त्यासाठी कोणत्याही प्रकारे तुम्ही डबल डोस घ्यायचा नाही आहे, लक्ष ठेवायचं आहे. तर किडनी लिव्हरचे जे पण पेशंट आहेत ते बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज करणार नाही आहे आणि जे पण हार्ट पेशंट वगैरे असतात ते पण बिना डॉक्टरला विचारता यूज करणार नाही. अल्कोहोल जे लोक घेतात, जे अल्कोहोलिक आहेत त्या लोकांनी सुद्धा अल्कोहोलसोबत या टॅबलेटचा यूज करायचा नाही. अशा लोकांना ड्राउझिनेस होऊ शकते, बेशुद्धीसुद्धा होऊ शकते. तर फ्रेंड्स, आज आपण बोलत आहोत इप्का कंपनीबद्दल. आता खूप अशा कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला एकसारखं काम याच्यामध्ये देणार आहे. आपण झिरोडॉलबद्दल, इप्का कंपनीबद्दल बोलून घेऊया. तर 10 टॅबलेटची जी स्ट्रीप आहे ती तुम्हाला 74 रुपये 75 पैसे इतक्याला येते. जर तुम्हाला वेगळी किंवा एखादी पॅकिंगमध्ये जर असेल तुम्हाला किंवा 2-3 महिन्याच्या अगोदरची पॅकिंग असेल, नवीन वगैरे पॅकिंग असेल तर मायनरचा एकदम थोडासा फरक तुम्हाला दिसून येईल प्राइसिंगमध्ये. तुम्ही कोणत्या वेगळ्या कंपनीमध्ये सेम कंटेंट घ्यायला गेला की तिथेसुद्धा तुम्हाला प्राइसिंगचा फरक दिसून येणार आहे, कारण प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. 2-3 महिन्यांनी मेडिसिनचे जे प्राइजेस असतात ते चेंज होत राहतात. तर अशा वेळेस तुम्हाला मायनरचा फरक दिसून येणार आहे. याच्या अगोदर पण माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही जे आहे वेगवेगळ्या कंपनीमध्ये सेम कंटेंट पाहिले असतील, त्यामध्ये सुद्धा प्राइसिंगमध्ये तुम्हाला फरक दिसून येणार आहे. खूप जास्त असं प्राइजेसचा फरक नसतो, मायनरचा फरक असतो, 10-20 रुपये इकडे तिकडे होतात, बाकी काही नाही. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे मेडिसिनचे नवीन नवीन रिव्ह्यूज पाहण्यासाठी माझ्यासोबत जोडत राहा. सो thank you friends. आणि जर फेसबुकवर पाहत असाल तर मला फॉलो जरूर करा, कारण येथे सुद्धा मी तुम्हाला वेगवेगळ्या मेडिसिनचे रिव्ह्यूज देणार आहे. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.